नमस्कार. सध्या एका चित्रपटाची भरपूर जास्त प्रमाणात चर्चा होताना आपल्याला दिसतीये. सकारात्मक असो की नकारात्मक असो, परंतु चर्चा मात्र जास्त प्रमाणात होताना आपल्याला दिसतीये. तो चित्रपट म्हणजे झापूक झुपुक. तर झापूक झुपुक या चित्रपटाची नकारात्मक जास्त प्रमाणात चर्चा होती. या चित्रपटाचा कलाकार म्हणजे सुरज चव्हाण, रील स्टार, त्यानंतर बिग बॉस मराठी सीझन पाचचा विनर आणि त्यानंतर पहिला चित्रपट. परंतु त्याची सध्या भरपूर प्रमाणात त्याला ट्रोल करण्यात येते. जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तसेच केदार शिंदे यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिली आहे, ते सुद्धा जाणून घेऊया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर झापूक झुपुक या चित्रपटाची जी मार्केटिंग आहे ती खूप जास्त प्रमाणात करण्यात आली आणि चित्रपट रिलीज होण्याच्या आधीच या चित्रपटाची भरपूर हवा आहे असं दिसत होतं. परंतु चित्रपट रिलीज झाला आणि चित्रपट अपेक्षेप्रमाणे यश मिळू शकला नाही आणि त्यामागे आता विविध कारणे आहेत, नक्कीच आहेत, परंतु त्याच दरम्यान एक अजून एक गोष्ट घडली, ती म्हणजे सूरजला जास्त प्रमाणात ट्रोल करण्यात आलं. आता ते योग्य आहे अयोग्य आहे हा भाग एक वेगळाच आहे, परंतु त्याच्या शरीरावर त्याच्या दिसण्यावर सुद्धा ट्रोल करण्यात आलं. तो माकडासारखा दिसतो, माकड तोंडाला तुम्ही चित्रपटात घेतलंय, त्याचं थोबाड बघा, असे विविध कमेंट्स त्या चित्रपटावर म्हणा, विविध व्हिडिओवर म्हणा येऊ लागल्या आणि त्यावरच केदार शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली. आता चित्रपट कोणामुळं फ्लॉप झाला हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे, परंतु आधी तो व्हिडिओ बघूया केदार शिंदे काय म्हणाले.
पण कोणी कोणी ते बघायला पाहिजे आणि त्याच्याबद्दल बोलायला पाहिजे. तुम्ही पूर्वग्रह दूषित कसा त्याच्याबद्दल रिपोर्ट देऊ शकता की सूरजला काही येतच नाही, हा माकडतोंडे आहे, हा काळा आहे, हा काय बोलतो, हा बोबडा बोलतो. अरे.
आता आपण व्यवस्थितपणे अडचण बघूया, नेमकी अडचण कुठे आहे. आता पहिलं चित्रपटावर येऊया की चित्रपटात सूरजला घेतलंय आणि तो असा दिसतोय, तो माकड तोंडासारखा दिसतोय, हा प्रश्न नाहीये. त्यानं त्याच्या परीनं मेहनत केली आहे, तो भाग वेगळा आहे, ठीक आहे. आता चित्रपट कसा आहे तर चित्रपटावरच काम केलेलं नाहीये आणि सहानुभूतीचं, हे शब्द अत्यंत महत्त्वाचं आहे, सहानुभूतीचं कार्ड खेळण्याचा प्रयत्न झालाय. बघा गोष्ट कशी झाली, बिग बॉसमध्ये सूरजला अतिशय चांगलं प्रेम मिळालं. रील जेव्हा तो बनत होता तेव्हा नाही मिळालं. रील जर पाहिले तर तुम्ही स्वतः त्याला ट्रोल करसाल. परंतु त्यानंतर बिग बॉस झालं, बिग बॉसमध्ये विविध गोष्टी घडल्या, सहानुभूती मिळाली, विनर झाला. एवढे मोठमोठे कलाकार त्या बिग बॉसमध्ये होते. आपण जर बघितलं तर बघा, वर्षा उसगावकर ह्या अत्यंत मोठ्या अशा अभिनेत्री ह्या बिग बॉस मराठी सीझन पाच मध्ये होत्या, अत्यंत मोठ्या अभिनेत्री आहेत. त्यानंतर जर आपण पाहिलं तर पॅडी दादा स्वतः पॅडीदादा सुद्धा या सीझनमध्ये आपल्याला दिसले. त्यानंतर गायक अभिजित दादा आपल्याला या सीझनमध्ये दिसले. तर असे अनेक मोठमोठे कलाकार या सीझनमध्ये आपल्याला दिसले. परंतु विजेता कोण झालं? सूरज. कारण पब्लिकनं त्याला प्रेम तेवढं दिलंय. ठीक आहे, आपण ते गोष्ट मानू. आता यामध्ये सुद्धा जर आपण पाहिलं तर यामध्ये सुद्धा दोन वेगवेगळे मतं आहेत. पहिली गोष्ट म्हणजे सहानुभूतीचं कार्ड खेळून बिग बॉसमध्ये त्याला विनर बनवण्यात आलं असं सुद्धा लोक म्हणतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सूरजला चांगलं प्रेम मिळालं त्यामुळे तो विनर झाला असं सुद्धा म्हणतात. तो भाग वेगळा सोडू. परंतु आपण जर पुढे बघितलं तर चित्रपट जर बघितलं झापूक झुपुक, तर या चित्रपटावरच काम झालेलं नाहीये. सहानुभूतीचं कार्ड हे पुढे पण चालावं त्यामुळे फार लवकरात लवकर हा चित्रपट बनवण्यात आला. कथेवर काम झालेलं नाहीये, तीच कथा आहे. गरीब मुलगा, श्रीमंत मुलगी, प्रेम होतं, भांडण होतं, कुटाणे होतात, हे सगळं दाखवण्यात आलेलं आहे. हे कधी बघितलं नाही का तुम्ही? त्यामुळेच चित्रपटाच्या कथेवर काम झालं नाही. गाणे ठीकठाकच म्हणताय, दर्जा नाहीये. आणि दुसऱ्या गोष्टीवर सुद्धा काही काम झालेलं नाही. तर चित्रपटावरच काम झालेलं नाही तर प्रेक्षक कसे येतील? फक्त सूरजला नाव ठेवून चालणार नाही. इथं दोनशे तीनशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये देऊन चित्रपट नाही बघत आहे. दोनशे ते तीनशे रुपये आपण थिएटरला देतोय, प्रेक्षक येत आहे. त्यामुळे प्रेक्षकांना काय देतोय हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कसं काय येणार प्रेक्षक जर चांगलीच कथाच नसेल तर येणार नाही. याबाबत मी एक अत्यंत महत्त्वाचं मत मांडू इच्छितो की जर चित्रपट चांगला असला, चांगला चित्रपटाची कथा चांगली असली, चित्रपटाचे गाणे अत्यंत चांगले असले, चित्रपटाचे इतर गोष्टी खूप चांगल्या असल्या, चित्रपटात अभिनय अतिशय चांगला असला तर कोणताही चित्रपट असू द्या, म्हणजे तो आपल्या महाराष्ट्राचा असू द्या किंवा साऊथचा असू द्या किंवा पंजाबी असू द्या, कुठलाही किंवा बॉलिवूडचा असू द्या, कुठलाही चित्रपट असू द्या किंवा कोणताही अभिनेता असू द्या, तो नवीन अभिनेता असू द्या किंवा जुना अभिनेता असू द्या, चित्रपट चालणार म्हणजे चालणारच, शिक्कामोर्तब आहे. चित्रपटाचा दर्जा मात्र तसा पाहिजे. या चित्रपटात आपल्याला तसं काही दिसलेलं नाहीये. सरळ सरळ लवकर त्याची पब्लिसिटी कमी नाही व्हावी, तो जो लोकप्रिय झालेला आहे ते कमी नाही व्हावं यासाठी फार लवकरात लवकर हा चित्रपट बनवण्यात आला आणि त्यामुळं व्यवस्थितपणे चित्रपटावर काम झालंच नाहीये. केदार शिंदे हे अतिशय चांगले डायरेक्टर आहेत. विविध चित्रपट त्यांनी आपल्याला दिलेले आणि अतिशय चांगले चित्रपट दिले. जर आपण पाहिले तर जत्रा हा अतिशय विनोदी चित्रपट त्यांनी आपल्याला दिलेला आहे, खूप चाललेला आहे, अजूनही तो बघतो आपण. दुसरा जर म्हटलं तर अतिशय म्हणजे कमाईमध्ये पण अतिशय चाललेला असा बाईपण भारी देवा हा चित्रपट सुद्धा भरपूर चालला आणि चांगला आहे. त्यामुळे केदार शिंदे हे अत्यंत मोठे असे डायरेक्टर आहे, परंतु हा चित्रपट त्यांचा फसला, संपूर्ण गोष्टीत हा चित्रपट फसलाय. परंतु या संपूर्ण एक गोष्टीमध्ये, या वर्तुळामध्ये एक गोष्ट महत्त्वाची, ती म्हणजे सूरजच्या चेहऱ्यावर सूरजच्या दुसऱ्या गोष्टीवर, शरीरावर जाणं चुकीचं वाटतंय, कारण एखाद्याच्या शरीरावर, एखाद्याच्या चेहऱ्यावर जाणं हे योग्य नाही आहे. त्याच्या अभिनयाबद्दल बोला, त्याने काय केलं त्याच्याबद्दल बोला, तो सिंपत्ती घेतोय का त्याच्याबद्दल बोला, परंतु तो असा आहे असं बोलणं तर योग्य वाटत नाही. चला तर अतिशय थोडक्यात आपण या संपूर्ण चित्रपटाचं कलेक्शन आतापर्यंत दहा ते पंधरा दिवस झालेलेच आहेत, परंतु संपूर्ण कलेक्शन आपण थोडक्यात बघूया. तर या चित्रपटाला जे बजेट होतं ते होतं पाच करोड, पाच करोडचं बजेट होतं आणि या चित्रपटानं आतापर्यंत एक करोडपर्यंत कमाई केलेली आहे. आता जर दिवसानुसार सांगायचं झालं तर पहिल्या दिवशी या चित्रपटानं चोवीस लाख एवढी कमाई केली, पहिल्या दिवशी चांगला चालला. त्यानंतर जर आपण बघितलं तर दुसऱ्या दिवशी या चित्रपटानं जवळपास वीस ते चोवीसच्या लाखाच्या दरम्यान या चित्रपटानं कमाई केली. त्यानंतर याचा ग्राफ हा घसरला. त्यानंतर तिसऱ्या दिवशी या चित्रपटानं सतरा लाख एवढी कमाई केली तिसऱ्या दिवशी. आणि चौथ्या दिवशी जर आपण पाहिलं तर असं कमी कमी होत गेलंय आणि चौथ्या दिवशी जवळपास पंधरा लाखाच्या आसपास या चित्रपटानं कमाई केली. तर आतापर्यंत एक करोडपर्यंत या चित्रपटानं कमाई केली आणि बजेट होतं पाच करोड. तर शेवटचा मुद्दा हाच राहील की सूरजला जे ट्रोल करण्यात येतंय, त्याच्या चेहऱ्यावरून त्याच्या शरीरावरून जे ट्रोल करण्यात येतंय की तो माकडासारखा दिसतोय, काळा आहे, असं आहे तसं आहे, भरपूर ट्रोल करण्यात येतंय, तर ते अत्यंत चुकीचं आहे, शंभर टक्के चुकीचं आहे. त्याचा अभिनयावर बोला, त्याच्या बाकीच्या गोष्टीवर बोलू शकतात तुम्ही. आता रीलवर तर त्याला ट्रोल करतच होते, त्याला तेव्हा कोणी काही म्हणाल नाही, परंतु सहानुभूती मिळाली नंतर आपण बिग बॉस विनर बनवलं, त्यानंतर जर भरपूर गोष्टी घडल्या. आता चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर तुम्ही चित्रपटाला बोलू शकता की चित्रपट घाण आहेत, याच्यामध्ये अशा अशा गोष्टी आहेत, परंतु त्याच्या शरीरावर त्याच्या चेहऱ्यावर बोलणं मला असं वाटतं ते चुकीचं आहे. आणि केदार शिंदे यांनी ते स्पष्ट देखील केलेलं आहे की त्याच्यावर बोलणं योग्य नाही. बाकी झापूक झुपुक या चित्रपटाबद्दल तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. Thanks या बटनाचा वापर करा, इथे दिलेला आहे. सबस्क्राईब करा आपलं चॅनल, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद, पुन्हा लवकर भेटूया.